अनोखं प्रेम भाग 18. शिवमचं मन सैरभैर झालं होतं. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. सुहानीला गमावण्याची भीती त्याला आता अस्वस्थ करत होती. पण त्याला तिच्या मनात काय आहे ते जाणून घेणं गरजेचं होतं. शिवमला आधी प्रेमात धोका मिळाला होता आणि त्यामुळेच तो प्रेमापासून दूर गेला होता. पण सुहानीच्या प्रेमात पडण्यापासून तो स्वतःला रोखू शकला नाही. पण परत जर त्याने आपलं प्रेम गमावलं तर? या विचारानेच तो खूप टेन्स झाला होता. सुहानी, आज आपण घरी जात नाही, आपण आपल्या फार्म हाऊसवर जात आहोत, शिवम सुहानीला म्हणाला. ते ऐकून सुहानीला खूप आनंद झाला. तिला शिवमसोबत वेळ घालवायला मिळणार होता आणि तिला आपलं प्रेम व्यक्त करण्याची संधीही मिळणार होती. शिवम, मी आईला फोन करून सांगते की आपण फार्म हाऊसवर जात आहोत, सुहानीने विचारलं. शिवमने होकारार्थी मान हलवली. सुहानीने आईला फोन केला आणि सांगितलं की ते आज घरी येणार नाहीत, ते फार्म हाऊसवर जात आहेत. ते ऐकून आई अजूनच खुश झाल्या. आपल्या मुलाचं जीवन प्रेमाने बहरायला लागलंय यामुळे त्यांचं सगळं टेन्शन कमी झालं होतं. सुहानीने आपल्या आईलाही फार्म हाऊसवर जात आहोत म्हणून सांगितलं. फोन ठेवल्यावर सुहानी शिवमशी बोलण्याचा प्रयत्न करायला लागली, पण शिवम शांतच होता. त्यामुळे सुहानी आता अस्वस्थ व्हायला लागली होती. तिला समजत नव्हतं की अचानक असं काय झालं की शिवमचा मूड खराब झाला. दोघेही एकमेकांकडे चोरट्या नजरेने पाहत होते. नंतर सुहानीही रुसून खिडकीबाहेर पाहत बसली. ते फार्म हाऊसवर पोहोचलेही नव्हते की त्यांची गाडी खराब झाली. शिवम वैतागून गाडीच्या खाली उतरला आणि गाडीला काय प्रॉब्लेम झाला ते चेक करायला लागला. सुहानीही खाली उतरली. शिवम कसल्या तरी टेन्शनमध्ये आहे ते तिला जाणवत होतं. ती दुरूनच काळजीने त्याच्याकडे पाहत होती. गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते पाहत असताना अचानक त्याच्या हाताला काहीतरी लागलं आणि जखम झाली. त्याने जोरात आपला हात झटकला. सुहानी घाबरून पटकन त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या हाताला काय झालं ते पाहायला लागली. पण त्याने झटक्याने आपला हात बाजूला घेतला. सुहानी ही तितकीच जिद्दी होती. तिने परत त्याचा हात पकडला. बघितलं तर त्याच्या हाताला जखम झाली होती आणि त्यातून रक्त येत होतं. तिने पटकन आपली ओढणी फाडली आणि त्याच्या जखमेवर हळुवारपणे फुंकर मारत काळजीने ती पट्टी त्याच्या जखमेवर बांधली. जखम त्याला झाली होती, पण वेदना तिला होत होत्या ते तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. तिला आपली इतकी काळजी घेताना पाहून त्याचं मन पाघळत होतं. त्याचं मन म्हणत होतं की सुहानीला खरोखर त्याची काळजी आहे. पण त्याला परत निशाचं ते कडवट बोलणं आठवलं.
की सुहानी फक्त श्रीमंत शिवमची काळजी घेते. ती त्याच्या श्रीमंतीच्या प्रेमात पडली आहे. परत त्याचा राग डोकं वर काढू लागला. त्याने परत आपला हात मागे ओढला आणि तिच्याकडे पाठ करून उभा राहिला. छोटीशी जखम आहे, काही नाही होणार, तो म्हणाला. आता सुहानीही चिडली होती. शिवमचं असं विनाकारण नाराज होणं तिला अजिबात आवडलं नव्हतं. शिवम, का करता तुम्ही असं? का करता? मला त्रास द्यायला मज्जा वाटते का तुम्हाला? ती भावूक होऊन म्हणाली. कसली मज्जा? मला जखम होते, पण वेदना तुझ्या चेहऱ्यावर दिसतात. मी इतका त्रास देऊनही तू माझ्यासाठी एक पतिव्रता पत्नीसारखं व्रत ठेवतेस. माझा जीव वाचवण्यासाठी वाटेल ते करायला तयार होतेस. माझी काळजी घेतेस. यात मजा काय वाटणार? जर मी आग आहे तर तू पण आग आहेस. मी वेडा तर तू माझ्यापेक्षा मोठी वेडी. आणि असं असूनही मी तुझ्यावर वेड्यासारखा प्रेम करतो. शेवटी शिवम आपल्या मनातलं बोलला. ते ऐकून सुहानी स्तब्धच झाली. एका क्षणासाठी तिच्या हृदयाचा ठोका चुकला. जसं काही सगळं जगच थांबलं आहे. तिला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. शिवम तिच्याकडे वळला. आहे ना विचित्र ही गोष्ट? आपल्या एवढ्या मोठ्या शहरात किती मुली असतील, पण मला प्रेम तुझ्यावर झालं. शिवम तिच्या डोळ्यांत पाहत होता. आता सुहानीचे डोळे पाण्याने डबडबले होते. शिवम, तुम्ही आता काय म्हणाले? ती अजूनही स्तब्धच होती. पण तीच गोष्ट परत बोलणं शिवमला शक्य नव्हतं. पाऊस येतोय, आपल्याला निघायला हवं, तो विषय बदलत म्हणाला आणि आपल्या कारजवळ आला. सुहानी ही गुपचूप कारमध्ये जाऊन बसली. कारमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करून शिवमने कार परत सुरू केली आणि ते आपल्या फार्म हाऊसवर आले. शिवम दरवाजा उघडून आत आला. सुहानीही त्याच्या मागे आली. ती अजूनही शिवमचे ते शब्द आठवून खुश होत होती. शिवम, तुम्ही आता जे म्हणाले ते. पण शिवमने तिचं वाक्य पूर्ण होऊच दिलं नाही. बाहेर पाऊस येतोय. माहीत नाही असा अचानक पाऊस कसा काय सुरू झाला. शिवम दरवाजा लावून घ्यायला लागला. पण सुहानीने परत विचारलं, शिवम, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. सुहानी त्याच्याजवळ जात होती. खाली काचेचे तुकडे सगळीकडे पसरलेले होते. सुहानी, तुला लागेल, काच आहे तिथे. सुहानीचा पाय पडण्याआधीच तो ओरडून म्हणाला. सुहानीने खाली पाहिलं तर तिच्या पायाजवळच खूप काचा पडलेल्या होत्या. तिने आपली नजर वर करून शिवमकडे पाहिलं. तिची प्रश्नार्थक नजर शिवमला सहन होत नव्हती. नको बघूस मला असं सुहानी. त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली. जोपर्यंत मला उत्तर नाही भेटणार तोपर्यंत बघतच राहील. तुम्ही तुमची बकवास चालू ठेवा, मी प्रश्न विचारितच राहील. शिवम, मी ते ऐकलं आहे जे तुम्ही काही वेळेपूर्वी मला म्हणाले, ती परत म्हणाली. चूप, म्हणत शिवमने तिला गप्प करण्याचा प्रयत्न केला. पण आता सुहानी मागे हटणार नव्हती. नाही राहणार गप्प, जोपर्यंत तुम्ही माझ्या डोळ्यात पाहून मला ते नाही म्हणणार जे तुम्ही काही वेळेपूर्वी म्हणाले होते, ती निर्धाराने म्हणाली.
तू ऐकलंस ना मी काय म्हणालो ते? आता काय ओरडून म्हणू? तो वैतागून म्हणाला. ओरडून म्हणा, हळूच म्हणा, जसं म्हणायचं आहे तसं म्हणा. फक्त एकदाच परत म्हणा, मला ऐकायचं आहे. ती त्याला विनवणी करत होती. शिवम काही वेळ शांत राहिला. मग अचानक म्हणाला, I love you Suhani, I love you so much. ऐकलं सुहानी? तुझ्या डोळ्यात बघून म्हणण्यासाठी आधी तुझ्या डोळ्यात आलेलं पाणी पुस, नाहीतर मी तुला व्यवस्थित दिसणार नाही. हो, मी तुझ्यावर प्रेम करतो. तूच माझं खरं प्रेम आहेस. ते ऐकून सुहानीच्या डोळ्यातून पाणी गालांवर ओघळलं. तिचं मन आनंदाने भरून आलं होतं. ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. नाही, हे प्रेम यामुळे नाही झालं की तू माझ्यासाठी प्रार्थना केलीस, मला रक्त दिलंस, मला नवीन जीवन दिलंस. प्रेम माझ्या आयुष्यात आलं ते माझं डोकं फिरवण्यामुळे. तुझं माझ्यासाठी व्रत ठेवण्यासाठी जिद्दीपणा करणं, मेहंदी लावून ती लपवत फिरणं, मला मेडिसिन देण्यासाठी माझं डोकं खाणं, यामुळे हे प्रेम झालं. हे प्रेम माझ्यासारखा विचार करण्यासाठी नाही, तर मुद्दाम विचार करून माझ्याशी वाद घालण्यामुळे झालं आहे. रात्री झोपल्यावर मी जरासा जरी हललो तरी तुझी झोप मोड होते, फक्त हे बघण्यासाठी की मी ठीक आहे की नाही. हे प्रेम तुझ्यामधल्या क्रेझीनेसमुळे झाले आहे. वेडं झालो आहे मी त्या मुलीसाठी जी रोज माझ्या स्वप्नात येते आणि माझ्याबरोबर भांडण करते. हे प्रेम या डोळ्यांमुळं झालं आहे, ज्यात प्रेम पण आहे आणि राग पण आहे, खोडकरपणाही आहे आणि जिद्दीपणाही आहे. आणि जेव्हा जेव्हा आपलं भांडण होतं, तुझं हे नाक लाल होतं आणि तुझी ही स्माईल, त्याला तर मी आजपर्यंत समजू शकलो नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत खूप मनापासून बोलत होता. प्रत्येक शब्दाबरोबर तो तिच्या जवळ जात होता आणि सुहानी एक एक पाऊल मागं सरकत होती. आता तिची पाठ भिंतीला टेकली. शिवम तिच्या खूप जवळ उभा होता. त्याचं बोलणं ऐकून सुहानी भारावून गेली होती. शिवम, मलाही तुम्हाला काहीतरी म्हणायचं आहे, ती म्हणाली. आणि तुला वाटते की मला माहीत नाहीये की तुला काय म्हणायचं आहे, तो म्हणाला. तरीही मला म्हणायचं आहे, सुहानीने उत्तर दिलं. पण शिवमने तिला शू करून गप्प बसायला लावलं. त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे गेलं. त्या गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे नाजूक ओठांकडे पाहून त्याला त्यांना स्पर्श करण्याचा मोह आवरला नाही. त्याने हळुवारपणे आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. सुहानीने आपले डोळे बंद केले. तिच्या हृदयाची गती कमालीची वाढली होती. त्यांचे श्वास फुलले होते. शिवम आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवणार इतक्यात जोरात वीज चमकली. भानावर येत दोघंही बाजूला झाले आणि आपल्या वाढलेल्या श्वासांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायला लागले.
मी विचार केला होता की आधी मी म्हणेल, पण तुम्ही तर मला धक्काच दिला, सुहानी लाजत म्हणाली. सुहानी, तू माझ्यावर प्रेम करतेस? त्याने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं. तिने लाजत होकारार्थी मान हलवली. सुहानी, प्लीज पूर्ण वाक्यात उत्तर दे, तो म्हणाला. हो, I love you Shivam. खूप प्रेम करते मी तुमच्यावर. कारण कदाचित मीही तुमच्यासारखीच पागल आहे म्हणून. ती लाजून लाल झाली होती. किती प्रेम करतेस माझ्यावर? शिवमने परत विचारलं. मी शब्दात वर्णन नाही करू शकत की मी तुमच्यावर किती प्रेम करते. या जगापेक्षा जास्त, खूप जास्त. काहीही करू शकते मी तुमच्यासाठी, ती भावूक होऊन म्हणाली. खरंच इतकं प्रेम करतेस तू माझ्यावर? त्याने विचारलं. विश्वास बसत नसेल तर आजमावून बघा. जे म्हणाला ते करेल, ती म्हणाली. आता शिवम तो प्रश्न विचारणारच होता जो विचारायची त्याला भीती वाटत होती. त्याचं हृदय जोरात धडधडत होतं. माझ्यासोबत येशील सगळं काही सोडून? तो चेहऱ्यावर कोणतेही हावभाव न आणता म्हणाला. जिथे तुम्ही घेऊन जाल तिथे येईल, ती म्हणाली. ते ऐकून शिवमच्या जीवात जीव आला. जीवनभरासाठी? त्याने विचारलं. फक्त जीवनभरासाठी. जीवन हे तर खूप छोटं आहे, ती लाजत म्हणाली. तू जे म्हणतेस त्याचा अर्थ तुला माहीत आहे ना? त्याने विचारलं. शिवम, तुम्ही तर माझं जग आहात. मग तुम्हाला सोडून मी कुठे जाईल? सुहानीने उत्तर दिलं. ठीक आहे, मग चल माझ्यासोबत. सगळं काही सोडून. हे नाव, पैसा, आलिशान घर, सगळे नाते सोडून. अशा एका ठिकाणी जाऊ जिथे फक्त तू आणि मी असेल. एक अशी जागा जिथे मला कुणीही ओळखणार नाही. तिथेच आपण आपलं छोटंसं विश्व निर्माण करू. आपलं छोटंसं जग. सगळ्यात वेगळं, सगळ्यांपासून दूर. मग चल, आज आणि आत्ता, या क्षणी. तो आपला हात सुहानीसमोर करत म्हणाला. सुहानीने त्याच्या हातात हात देण्यासाठी आपला हात समोर केला. पण मध्येच ती आपला हात त्याच्या हातात देता देता थांबली. आत्ता? ती विचार करत म्हणाली. हो, आत्ता, या क्षणी. तुला सगळं काही सोडून माझ्यासोबत यावं लागेल. या श्रीमंतीला, या पैशाला आपण इथे सोडून दूर निघून जाऊ. त्याचं बोलणं ऐकून सुहानी विचारात पडली. तिचा चेहरा उतरला. तिला आठवलं की कशी अजूनही तिच्या बहिणीला आणि तिच्या आईला तिची गरज आहे. ती गेल्यानंतर तिची आजारी आई आणि नुकतीच बरी झालेली बहीण मानवीकडे कोण बघणार होतं? अजून आहे तरी कोण त्यांच्याकडे बघणारं? शिवाय तिला शिवमलाही मनाने त्याच्या फॅमिलीच्या जवळ आणायचं होतं. ते जर तिथे राहिले नाही तर हे सगळं कसं शक्य होईल? आणि शिवमची आई शिवमचं दूर जाणं सहन करू शकणार होती का? सुहानीला त्याच्या पैशांमध्ये काहीही इंटरेस्ट नव्हता.
ती फक्त आपल्या जवळच्या माणसांपासून दूर जाऊ इच्छित नव्हती. आणि शिवमला कुठं दूर जाण्याची इच्छा होती? तो तर फक्त सुहानीची परीक्षा पाहत होता. पण सुहानीचे रिॲक्शन बघून शिवम खिन्न मनाने तिच्या हाताकडे पाहत होता. त्याचं हृदय खूप जोरात धडधडत होतं. त्याची आशा संपत चालली होती. त्याच्या डोक्यात निशाचे शब्द घुमत होते. शिवम, आताच्या आता मी तुमच्यासोबत कशी येऊ? सुहानी अडखळत म्हणाली. नाही येणार ना? तू सगळं सोडून माझ्यासोबत नाही येणार, कारण तूही इतरांसारखीच आहेस. तूही माझ्यावर नाही तर माझ्या श्रीमंतीवर प्रेम करतेस. ते ऐकून सुहानी शॉक झाली. तिला काय बोलावं ते समजेना. ती अविश्वासाने शिवमकडे पाहत होती. इतका वेळ ते एकमेकांजवळ आपलं प्रेम व्यक्त करत होते, पण त्याचा शेवट असा होईल याची तिने कल्पनाही केली नव्हती. मीच वेडो होतो की मी तुझ्यावर विश्वास ठेवला. शिवमचं मनही दुखावलं होतं. आपल्या नशिबातच खरं प्रेम नाहीये असं त्याला वाटायला लागलं. असं नाहीये शिवम, सुहानी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण आता शिवम तिचं काहीही ऐकायला तयार नव्हता. असंच आहे, चूक माझी आहे. मला वाटत होतं की माझ्या जीवनात प्रेम आलं आहे. आधी धोका मिळाल्यानंतरही मी त्यातून धडा नाही शिकलो. का समजत नाहीये मला की प्रेम माझ्या नशिबातच नाहीये? तो इमोशनल होऊन म्हणाला. निशाने त्याच्या मनात निर्माण केलेल्या संशयामुळे त्याला काही समजेनासं झालं होतं. दुसरीकडे सुहानीसाठी हे सगळं अनपेक्षितच होतं. तिला काय करावं ते समजत नव्हतं. शिवम, हे काय बोलताय तुम्ही? माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे. माझं प्रेम खोटं नाहीये. ती अजूनही शिवमला समजावत होती. तिने त्याला हात लावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिचा हात झटकला. नाही, हे प्रेम नाहीये, हे सगळं बकवास आहे. आता त्याला एक क्षणही तिथे थांबावंसं वाटत नव्हतं. त्याने लगेच तिथून परत निघायची तयारी केली आणि तिला आपण लगेच निघतोय म्हणून सांगितलं. आता सुहानीलाही राग आला होता. जर माझ्या स्पर्शाने तुम्हाला एवढा त्रास होतोय, माझं बोलणंही ऐकत नाही, जर तुम्ही माझा एवढा द्वेष करताय तर तुम्ही जा, मी तुमच्याबरोबर नाही येणार. ती आपले अश्रू पुसत म्हणाली. बस झालं सुहानी, तो म्हणाला आणि त्याने तिचा हात पकडून गाडीत बसवलं आणि गाडी सुरू केली. दोघंही खूप व्यथित होते. दोघांचंही मन दुखावलं होतं. सुहानीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. शिवम रागातच गाडी चालवत होता. पहाट झाल्यावर ते घरी पोहोचले. शिवम गाडीतून उतरला आणि त्याने सुहानीलाही उतरायला लावलं. शिवम, माझं पूर्ण बोलणं तर ऐका, ती परत म्हणाली. मला काही नाही ऐकायचं, गाडीतून खाली उतर, तो रागाने म्हणाला.
नाईलाजाने सुहानी गाडीतून खाली उतरली. मी ऑफिसमध्ये जात आहे म्हणत शिवम लगेच गाडी घेऊन तसाच ऑफिसला गेला. सुहानीने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. शिवम, तुम्हाला माझं बोलणं ऐकावंच लागेल. मला तुम्हाला गमवायचं नाही आहे आणि तुम्हालाही मला गमवायचं नाही आहे. ऐकावंच लागेल तुम्हाला माझं बोलणं, सुहानी स्वतःशीच म्हणाली आणि आतमध्ये गेली. तिने कुणाला काही समजू नये म्हणून आपले डोळे पुसले. आई लवकर उठून पूजा वगैरे करून आल्या होत्या. सुहानीला इतक्या सकाळी परत आलेली पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. सुहानी, तुम्ही इतक्या सकाळी सकाळी आले? शिवम कुठे आहे? आई काळजीने म्हणाल्या. आई, त्यांना आज एक महत्त्वाची मीटिंग होती. त्याच्या तयारीसाठी ते आज ऑफिसला लवकर गेले आहेत. सुहानीने खोटंच सांगितलं. काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? आईने विचारलं. आई, काळजी करण्यासारखं काही कारण नाही, सगळं ठीक आहे. ती हसण्याचं नाटक करत होती. ठीक तर वाटत नाही. तुझा चेहरा किती उतरला आहे. तुमच्यात भांडण तर नाही ना झालं? आईने पुन्हा काळजीने विचारलं. आई, तुम्ही जो विचार करताय तसं काहीही झालं नाही आहे. उलट काल रात्री शिवमने मला सांगितलं की ते माझ्यावर प्रेम करतात. सुहानी आपले अश्रू आवरत म्हणाली. आईचे कान हे ऐकण्यासाठी तरसले होते. त्यांना खूप आनंद झाला. देवाला कसं धन्यवाद देऊ तेच समजत नाहीये. आता कुठं माझ्या शिवमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं होत आहे. खूप नशीबवान आहे शिवम की त्याने आपल्या आयुष्यात तुला जागा दिली आहे. आईंनी सुहानीला मिठी मारली. सुहानी ही इमोशनल होऊन आईला बिलगली. हे सगळं निशा गुपचूप लपून पाहत होती. सुहानी आणि शिवममध्ये सगळं काही सुरळीत आहे, तिचा प्लॅन फेल झाला आहे हे पाहून तिला खूप राग आला. सुहानी आपलं रूम आवरत होती. तिच्या डोक्यात शिवमचेच शब्द फिरत होते. तिचे हातपायच गळाले होते. शिवमचं अचानक बदललेलं वागणं तिला समजतच नव्हतं. कधी वाटायचं की ती त्याला खूप चांगल्या प्रकारे ओळखते, तर कधी वाटायचं ती त्याला अजिबातच ओळखत नाही. इतक्यात तिच्या आईचा फोन आला. तिने पटकन आपले डोळे पुसले आणि स्वतःला नॉर्मल केलं. आईने तिला विचारलं की ते अचानक फार्म हाऊसवर कशासाठी गेले होते आणि तिथे त्यांचं काही बोलणं झालं की नाही. आईपासून आपली व्यथा लपवण्यासाठी सुहानी खोटं हसत बोलत होती. हो आई, काल आमचं बोलणं झालं आणि मी काही म्हणायच्या अगोदरच शिवमने मला सांगितलं की तेही माझ्यावर प्रेम करतात. ते ऐकून आईही खुश झाली. अरे वा, ही तर खूप चांगली बातमी आहे. हे बघ सुहानी, तुझ्या नव्या जीवनाची सुरुवात झाली आहे. आता या जीवनाला तुलाच जपायचं आहे. देव करो की तुला आता कुणाचीही नजर न लागो. स्वतःची काळजी घे आणि शिवमचीही. मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. आणि हो, आता तुझ्या जीवनात सगळ्यात सुंदर क्षण आले आहेत. ते तू आमच्या काळजीत गमावू नकोस. आईने तिला समजावून सांगितलं आणि फोन ठेवून दिला.
इकडे शिवमचं ऑफिसच्या कामात अजिबात लक्ष लागत नव्हतं. तोही खूप बेचैन होता. त्याला समजत नव्हतं की त्याने जे काही केलं आहे ते चूक आहे की बरोबर. त्याने सुहानीचं मन दुखावून स्वतःलाही शिक्षा दिली होती आणि ही गोष्ट तो कुणाला सांगूही शकत नव्हता. इतक्यात सुहानीची बहीण मानवी त्याला भेटायला तिथे आली. ती काही कामानिमित्त त्याच बाजूला आली होती म्हणून शिवमला भेटायला आली. शिवमने हसत तिचं स्वागत केलं. तो तिच्याशी हसून नॉर्मल बोलत होता. त्याच्या आणि सुहानीमधला तणाव त्याने मानवीला जाणवू दिला नाही. बोलता बोलता मानवीने शिवमला सांगितलं की सुहानी कशी तिच्यासाठी आणि आईसाठी परेशान असते, कशी तिला प्रत्येक क्षणी त्या दोघींची काळजी लागून असते. इतकंच काय, ती त्याच्या परिवाराचीही खूप पर्वा करते आणि कशी शिवमच्या आईचीही तिला किती काळजी आहे. त्यामुळे त्यांच्या काळजीपोटी सुहानीकडून जर कधी काही चूक झाली तर तिच्यावर रागावू नका, तिला समजून घ्या. मानवीने शिवमला रिक्वेस्ट केली. आता शिवमच्या डोक्यात प्रकाश पडला. आता त्याला समजलं की सुहानीने आपल्या परिवारासाठी त्याच्याबरोबर येण्याची तयारी दाखवली नाही. तिला तिच्या आई आणि बहिणीबरोबर माझ्या आईचीही काळजी आहे. आता त्याला स्वतःचाच राग यायला लागला. त्याने मानवीला प्रॉमिस केलं की तो सुहानीला कधीही दुखावणार नाही. निशाच्या बोलण्यात येऊन त्याने आपल्या सुहानीचं मन दुखावलं होतं. त्याला आपल्या वागण्याचा खूप पश्चाताप होत होता. पण त्याचबरोबर एका गोष्टीचं समाधानही वाटत होतं की त्याला त्याचं खरं प्रेम भेटलं आहे आणि तो आता सुहानीला गमावू शकत नव्हता. मानवी गेल्यानंतर तोही लगेच घरी निघाला. कधी एकदा सुहानीला भेटतो असं त्याला झालं होतं. इकडे सुहानी रूममध्ये लावलेल्या शिवमच्या फोटोकडे पाहत होती. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.